Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, PK न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. 3000 विद्यार्थी व 200 शिक्षकांच्या सहभागातून शिरोलीत साकारली मानवी रांगोळी. प्रभात फेरी व पथनाट्याद्वारे मतदान जनजागृती. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. मतदान निष्पक्षपणे आणि नैतिकतेने होण्यासाठी जनजागृती करण्यासाठी शिरोली हायस्कूलच्या विविध 18 शाळांनी मिळून एकूण 3000 विद्यार्थी व 200 शिक्षकांनी एकत्र येऊन हातकणंगले मतदारसंघ स्वीप समितीच्या माध्यमातून शिरोली हायस्कूलच्या प्रांगणात मानवी रांगोळी, प्रभात फेरी व पथनाट्य आयोजित केले होते. यावेळी प्रभात फेरी व पथनाट्यातून मतदान जनजागृती करण्यात आली. कार्यक्रमात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, सहाय्यक निवडणूक अधिकारी शक्ती कदम, माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर एकनाथ आंबोकर, प्रभारी प्राथमिक शिक्षणाधिकारी अनुराधा म्हेत्रे, हातकणंगलेच्या तहसीलदार कल्पना ढवळे, हातकणंगले पंचायत समितीचे गटविकास अधिकारी डॉक्टर शबाना मोकाशी, गट शिक्षणाधिकारी जगन्नाथ पाटील, सहाय्यक नोडल अधिकारी इम्तियाज म्हैसाळे, नागाव केंद्रप्रमुख कृष्णात पाटील आदी उपस्थित होते. मानवी रांगोळीच्या माध्यमातून मतदारांना I will vote, vote India, SVEEP निवडणूक आयोगाच्या चिन्हातून मतदान जनजागृती करण्यात आली. त्याचबरोबर खाजगी आणि जिल्हा परिषदेच्या शाळेंच्या विद्यार्थ्यांकडून मतदान करण्याबाबत आईवडिलांना पत्र लिहून देण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते स्वीप नामोल्लेख असलेली अक्षरे फुग्याद्वारे अवकाशात पाठवून कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शक्ती कदम यांनी आपल्या मनोगतातून मतदारांना अधिकाधिक मतदान करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे संयोजन शिरोली हायस्कूल शिरोली व नागाव केंद्रातील सर्व शाळांनी केले. SM Hogade यांनी मानवी रांगोळीचे रेखाटन केले. मान्यवरांचे स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक MS स्वामी तर आभार SS Gadekar यांनी मानले. सूत्रसंचालन RM Marapure यांनी केले.
आगमन होत आहे. या सर्व मान्यवर पाहुण्यांचं सहर्ष स्वागत. फॉर्म असलेला स्वीप सर्व पाहुण्यांच्या हस्ते या ठिकाणी. खांद्यावर सगळ्यांचे खांद्यावर हात, खांद्यावर घोषणा द्यायचे. खांद्यावर सगळ्यांचे, टाळ्यांचे, खांद्यावर सगळ्यांचे. आपले मत, आपले मत, मतदानासाठी वेळ काढा. जागृत.